नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज ताई आपल्याला aalu paratha करून दाखवणार आहे. चला पाहूया. पराठा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: कणिक मळून घेतलेले आहे, त्यासाठी लावायसाठी सुके कणिक घेतले आहे. पिवळा बटाटा तयार केला आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, मोहरी, चवीनुसार मीठ, हळद आणि तेल हे घालून आपण पिवळा बटाटा तयार करून घेतला आहे. साजूक तूप लावण्यासाठी. चला आता आपण सुरुवात करूया. अशा प्रकारे कणकेचा गोळा तयार करून घेणार आहोत आपण. त्याची पारी तयार करायची पहिली. त्या पारीमध्ये तयार केलेली बटाट्याची भाजी भरणार आहोत. अशा प्रकारे आपण आता पराठा लाटून घेणार आहोत. पराठा लाटून होईपर्यंत आपण पॅन गरम करायला ठेवूया. पराठा ही लाटून झालेला आहे आणि आपला पॅन ही गरम झालेला आहे. त्याच्यावर थोडेसे साजूक तूप लावून घेऊ. एका बाजूने शेकलेला आहे, दुसरी बाजू पलटी करून घेऊ. त्याला साजूक तूप लावणार आहोत. एक साइड झालेली आहे, आता दुसऱ्या बाजूने आपण साजूक तूप लावून घेणार आहोत आणि छान लालसर रंगावर भाजून घेणार आहोत. पराठा छान तयार झाला आहे. आता आपण अशा प्रकारे सर्व पराठे तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले सर्व पराठे तयार झाले आहेत. आता मस्त गरमागरम पराठ्यांबरोबर दह्याबरोबर गरमागरम पराठे खाऊया.
आता ताव मारू आपण त्याच्यावरती. चला चला.
सॉरी, कोणतरी मागे.
तुम्हाला जर हा गरमागरम आलूचा पराठा आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. बाय.